पण भाव ठरतो त्याला ना पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रभर सुपरिचित असलेले इंद्रजित भालेराव हे कवी आपल्या प्रत्येकाला माहिती आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला इंद्रजित भालेराव सरांबद्दल माहिती आहे आणि त्यांची एक गाजलेली कविता आहे, आपल्या सर्वांना जी माहिती आहे ती कविता म्हणजे काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता. आज माझ्या पद्धतीने मी म्हणून दाखवतो. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आणि नाहीच आवडली तर इंद्रजित भालेराव सरांना यूट्यूबवर किंवा फेसबुकवर सर्च करा, त्यांच्या तोंडून ही कविता ऐका. मात्र कविता नक्की ऐका, खूप सुंदर कविता आहे. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशा खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं, पण त्याच्या घाम पण त्यांच्या घामाचा पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. डब्यात तुला साखर लागती या गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. इथं डब्यात तुला साखर लागती या गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. पण भाव ठरतो त्याला ना पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मुळाधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.